नमस्कार, मी दत्ता पुरी, रमेश वरपुडकर महाविद्यालय सोनपेठचा विद्यार्थी आहे. मी लिहिलेली माझी कविता, माझ्या कवितेचं नाव आहे कॉलेजातील प्रेम. एक मुलगी होती कॉलेजात माझ्या वेगळी, तिची आणि माझी गोष्ट आहे सगळी. कधी वही द्यायची, कधी मला मागायची, मनातील प्रेम ती नजरेत सांगायची. कळलंच नाही कधी मन माझं जुळलं, कळलंच नाही कधी मन माझं जुळलं, आमचं प्रेम सगळ्या वर्गामध्ये कळलं. कधी कधी आमचं चोरून चोरून पाहणं, कधी कधी आमचं चोरून चोरून पाहणं, सुट्टी झाली कॉलेजची की वर्गात राहणं. कारण नसले तरीही जवळ येऊन बसणं, कारण नसले तरीही जवळ येऊन बसणं, मागच्या बाकावर माझं उभं राहून हसणं. कॉलेजात सरांची खूप होती भीती, कॉलेजात सरांची खूप होती भीती, पण तिने पाहिली की मात्र फुलून जाई छाती. कुणी काही बोले, कुणी म्हणे वहिनी, एक आहे माझी बाकी तिच्या बहिणी. कॉलेजात येई तेव्हा तिच्या हातामध्ये वही, मी तिला ती मला खिडकीतून पाही. कॉलेज बंद झालं आणि आम्ही झालो वेगळे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये मिळत नाहीत सगळे. एक दिवस मला ती अचानक भेटली, तब्येत तिची मला खूप छान वाटली. मनात विचार केला पण सांगणं गेलं राहून, मनात विचार केला पण सांगणं गेलं राहून, पण बरं वाटलं तिला सुखी पाहून. काय उपमा देऊ तिला अप्सरा स्वर्गाची, काय उपमा देऊ तिला अप्सरा स्वर्गाची, अशीच एक मुलगी होती माझ्या वर्गाची. अव्यक्त प्रेम माझे व्यक्त नाही झाले, अव्यक्त प्रेम माझे व्यक्त नाही झाले, निर्मळ प्रेम मी तिच्यावर केले. धन्यवाद.